आकाशवाणी मुंबई. सुनील कांबळे
आणि मी दीपक वेलणकर.
प्रादेशिक बातम्या देत आहोत. ठळक बातम्या. राज्यातल्या महिला बचत गटांना 523 कोटी रुपयांचा निधी द्यायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. देशात कोविड-19चे रुग्ण बरे होण्याचा दर 85 टक्क्याच्या वर. राज्यात काल 17,141 रुग्ण बरे होऊन घरी परतले, तर 12,258 नव्या कोरोनाबाधितांची नोंद. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शासनप्रमुख म्हणून सलग 20व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल केंद्रीय मंत्रिमंडळाकडून त्यांचं अभिनंदन. केंद्र सरकार उद्यापासून कोरोनाबाबत जनजागृती मोहीम सुरू करणार. आणि मुंबईत उपनगरी रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याची मुंबई उच्च न्यायालयाची सूचना.
राज्यातल्या महिला बचत गटांना 523 कोटी रुपयांचा निधी द्यायला राज्य मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. मंत्रिमंडळ बैठकीनंतर महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी ही माहिती दिली. महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजे माविमच्या माध्यमातून राज्यात नवतेजस्विनी योजना राबवली जाणार आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील महिला बचत गटांना रोजगार मिळणार असून ग्रामीण भागात महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या निर्णयामुळे मदत होणार आहे. या योजनेमुळे तब्बल 10 लाख कुटुंब दारिद्र्य रेषेतून बाहेर येतील, असंही त्या म्हणाल्या.
राज्यातल्या शासकीय विभागातली सर्व लिपिक संवर्गातली पदं महाराष्ट्र लोकसेवा आयोग अर्थात एमपीएससीच्या माध्यमातून भरण्याच्या अनुषंगानं सकारात्मक विचार केला जाईल, असं आश्वासन सामान्य प्रशासन विभागाचे राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाशी निगडीत आढावा बैठक भरणे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झाली, त्यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे गट अ आणि ब संवर्गासाठी पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक कक्षाधिकारी, राज्य कर निरीक्षक आदी गट क मधल्या पदांसाठी तसंच मुंबईतल्या लिपिक संवर्गासाठीही एमपीएससी मार्फत भरती प्रक्रिया राबवली जाते. मात्र राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यात बहुतांश गट ब अ राजपत्रित आणि गट क मधल्या पदांची भरती प्रक्रिया स्थानिक पातळीवर होते. त्यामुळे उमेदवारांना प्रत्येक वेळी नव्यानं अर्ज करावा लागल्यानं खर्च वाढतो. त्यामुळे एकाच वेळी ही भरती प्रक्रिया एमपीएससी मार्फत राबवली जाईल, असं त्यांनी सांगितलं.
पदव्युत्तर वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या शेवटच्या वर्षाला असलेल्या विद्यार्थ्यांना प्रबंध सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात येईल, अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी दिली. विद्यार्थ्यांनी डिसेंबर अखेरपर्यंत प्रबंध सादर करायचा असतो, परंतु कोविड-19मुळे एप्रिल अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात येणार आहे. प्रबंधासाठी आवश्यक केसेसची संख्या देखील कमी करण्यात येणार आहे. कोविड काळामध्ये अविश्रांत मेहनत करणाऱ्या डॉक्टरांना विश्रांतीसाठी सुट्टी मिळावी, डॉक्टरांसाठीची वसतिगृहे सुधारावीत यासाठी वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी सकारात्मक दृष्टिकोन दाखवला. एम्सच्या धर्तीवरती येत्या 15 ऑक्टोबरपासून शैक्षणिक सत्र सुरू करणे, शस्त्रक्रिया प्रशिक्षण सुरू करणे, प्रबंधासाठी वाढीव मुदत, शैक्षणिक शुल्क माफी यासारख्या मागण्या सेंट्रल मार्ड या डॉक्टरांच्या संघटनेनं शिक्षण मंत्र्यांसमोर मांडल्या होत्या.
महिलांना सुरक्षा कवच पुरवण्यासाठी राज्य सरकार विधिमंडळाच्या आगामी अधिवेशनात दिशा विधेयक मंजूर करून घेणार आहे. गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मुंबईत महिला नेत्यांच्या बैठकीत ही माहिती दिली. या विधेयकाचा मसुदा निश्चित केला असून या मुद्द्यावर महिला आणि तज्ज्ञांकडून येणाऱ्या सूचनांचा समावेशही त्यात केला जाईल, असं त्यांनी सांगितलं. गृहराज्यमंत्री सतेज पाटील आणि शंभूराजे देसाई, राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे, शिवसेना आमदार मनीषा कायंदे इत्यादी या बैठकीला उपस्थित होते. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी डिजिटल माध्यमातून या बैठकीत भाग घेतला.
देशात कोविड-19चे रुग्ण बरे होण्याचा दर 85 टक्क्यांच्या वर गेला आहे. देशात कोरोनाबाधितांची एकूण संख्या 67,57,131 इतकी झाली आहे. यापैकी आतापर्यंत 57,44,693 रुग्ण बरे झाले आहेत. सध्या 9,07,000 रुग्णांवरती देशभरातल्या विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. गेल्या 24 तासात 986 रुग्णांचा या संसर्गानं मृत्यू झाल्यानं मृतांची एकूण संख्या 1,04,555 इतकी झाली आहे. गेल्या 24 तासामध्ये देशात 11,99,000पेक्षा अधिक नमुन्यांची कोविड चाचणी झाल्याची माहिती ICMR अर्थात भारतीय आयुर्विज्ञान संशोधन संस्थेनं दिली आहे. आतापर्यंत एकूण 8 कोटी 22 लाखापेक्षा अधिक नमुन्यांची चाचणी करण्यात आली असल्याचं या संस्थेनं सांगितलं आहे.
राज्यात काल 17,141 रुग्ण बरे झाल्यानं त्यांना घरी सोडण्यात आलं. राज्यात आतापर्यंत 11,79,726 रुग्ण कोरोनामुक्त झालेत. राज्यातलं कोरोनामुक्तीचं प्रमाण 80.48% झालं आहे. काल दिवसभरात आणखी 12,258 कोरोनाबाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 14,65,911 झाली आहे. राज्यभरात काल 370 जणांचा मृत्यू झाला. या विषाणू संसर्गामुळे आतापर्यंत 38,717 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. मृतांचं हे प्रमाण 2.64% आहे. सध्या 2,47,023 रुग्णांवर उपचार सुरू आहेत.
मुंबईत गेल्या 24 तासामध्ये तब्बल 1966 रुग्ण बरे झाल्यानं त्यांना घरी पाठवण्यात आलं.
आतापर्यंत 1,81,485 रुग्ण कोरोनामुक्त होऊन घरी परतले आहेत. काल 1625 नवीन रुग्णांची नोंद झाली असून आतापर्यंत रुग्णांची संख्या 2,17,090 इतकी झाली आहे. काल 47 रुग्णांचा मृत्यू झाला असून एकूण मृतांचा आकडा 9199 वरती पोहोचला आहे. सध्या 23,976 रुग्ण उपचार घेत आहेत. आतापर्यंत 11,89,000 चाचण्या झाल्या असून त्यामध्ये 18.12% रुग्ण बाधित आढळले आहेत. मुंबईतला रुग्णवाढीचा दर घसरून 1 टक्क्यावरती आला आहे, तर रुग्ण दुपटीचा कालावधी 67 टक्क्यांवरती आला आहे.
उस्मानाबाद जिल्ह्यात आतापर्यंत 10,338 रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. आतापर्यंत 409 रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. जिल्ह्यात 2169 ॲक्टिव्ह रुग्ण आज उपचार घेत आहेत. भंडारा जिल्ह्यात आज 161 रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत. बरे झालेल्या रुग्णांची एकूण संख्या 4560 झाली आहे. आज 126 नवे कोरोनाबाधित रुग्ण आढळले. त्यामुळे पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या 6376 झाली आहे. आज 4 रुग्णांचा मृत्यू झाला. त्यामुळे मृतांची एकूण संख्या 150 झाली आहे. पालघर जिल्ह्यात आतापर्यंत 33,374 इतके रुग्ण कोरोनामुक्त झालेत. आज 289 नव्या रुग्णांची भर पडली. त्यामुळे जिल्ह्यातल्या रुग्णांची संख्या 36,933 वर पोहोचली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 722 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. सोलापूर जिल्ह्यात आतापर्यंत 28,675 रुग्ण कोरोनामुक्त झालेत. आज नव्यानं 302 बाधितांची भर पडली. त्यामुळे जिल्ह्यातली एकूण रुग्णसंख्या 35,725 झाली आहे. तर आतापर्यंत 1236 रुग्णांचा मृत्यू झालाय. सध्या 5814 जणांवर उपचार सुरू आहेत.
पर्यटन व्यावसायिकांच्या समस्यांकडे राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तारकर्ली पर्यटन संस्थेमार्फत आज पोस्टकार्ड आंदोलन सुरू करण्यात आलं. या आंदोलनाच्या माध्यमातून पर्यटन व्यावसायिकांच्या समस्या लाल शाईनं लिहून पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांच्याकडे पाठवण्यात आल्या. जिल्ह्यातले पर्यटन व्यावसायिक, कामगार आणि या व्यवसायावरती अवलंबून असलेले 5,000पेक्षा जास्त कुटुंब आणि विविध हॉटेलं, संघटना या आंदोलनामध्ये सहभागी होतील असा विश्वास तारकर्ली पर्यटन संस्थेचे अध्यक्ष बाबा मोंडकर यांनी व्यक्त केला आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या www.newsonair.com/marathi या संकेतस्थळावर वाचता येतील.
कोविड-19 से बचाव और सुरक्षित रहने के 3 उपाय। मास्क लगाएं, 2 गज दूरी है जरूरी, सुरक्षित दूरी रखें, हाथ और मुंह साफ रखें।
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लोकशाही प्रक्रियेद्वारे निवडून आलेले शासनप्रमुख म्हणून सलग 20व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल केंद्रीय मंत्रिमंडळानं आज त्यांचं अभिनंदन केलं. माहिती आणि प्रसारण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी बातमीदारांना ही माहिती दिली. मोदी यांनी कारभारात सुधारणा केल्या, महत्वाच्या क्षेत्रांमध्ये सुधारणा केल्या, तसंच भ्रष्टाचारमुक्त सरकार दिलं, असं जावडेकर म्हणाले. गरीब लोक आणि वंचित घटकांचं जीवनमान त्यांनी उंचावलं, असंही जावडेकर म्हणाले. उद्यापासून कोरोना विषाणूबाबत जनजागृती मोहीम सुरू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला असल्याची माहिती जावडेकर यांनी दिली. कोरोनावर सध्या कोणतंही हुकमी औषध किंवा लस उपलब्ध नाही, त्यामुळे मास्क, सुरक्षित अंतर आणि वेळोवेळी हात धुणं हाच कोरोनापासून बचाव करण्याचा मार्ग आहे, असं ते म्हणाले. ही मोहीम पोस्टर, बॅनर्स आणि समाज माध्यमांद्वारे राबवली जाणार आहे. देशात नैसर्गिक वायू विपणन क्षेत्रात करायच्या सुधारणांना केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी बातमीदारांना याबाबत माहिती दिली. देशात नैसर्गिक वायूच्या दरात पारदर्शकता आणण्यासाठी सरकार ई निविदांचं प्रमाणीकरण सुरू करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. कोलकाता मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या पूर्व पश्चिम मार्गिकेच्या नव्या अनुमानित खर्चाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याचं रेल्वेमंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. सुमारे 8,575 कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प डिसेंबर 2021 मध्ये जनतेसाठी खुला होईल, असं ते म्हणाले.
मुंबईत उपनगरी रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याची सूचना मुंबई उच्च न्यायालयानं केली आहे. सध्या अत्यावश्यक सेवेतल्या कर्मचाऱ्यांसाठी उपनगरी रेल्वे सेवा सुरू आहे. वकील आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनाही अत्यावश्यक सेवेमध्ये समाविष्ट करण्याचे निर्देश राज्य सरकारला द्यावेत, अशी मागणी करणाऱ्या याचिकांची सुनावणी करताना मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती GS Kulkarni यांच्या खंडपीठानं आज सांगितलं की सध्या विविध क्षेत्र सुरू करायला राज्य सरकारनं परवानगी दिलेली आहे. लॉकडाऊन अंशतः उठवला जात आहे याची दखल घेऊन गर्दी टाळण्यासाठी गाड्यांची संख्या वाढवणं देखील आवश्यक आहे. या सूचनांचा विचार करून गाड्यांच्या फेऱ्या वाढवण्यासाठी रेल्वेकडे प्रस्ताव देता येईल का हे बघावं, असे निर्देश राज्य शासनाला न्यायालयानं दिले आहेत.
नागपूरला दीक्षाभूमी इथं येत्या धम्मचक्र प्रवर्तन दिनी म्हणजे येत्या 25 ऑक्टोबरला तसंच येत्या 6 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी चैत्यभूमीवर आंबेडकर अनुयायांनी गर्दी करू नये, असं आवाहन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलंय. या दोन्ही दिवशी दोन्ही ठिकाणी लाखोंच्या संख्येनं आंबेडकर अनुयायी जमत असतात. यावर्षी कोविड-19च्या साथीचं संकट संपूर्ण जगावर ओढवलं आहे. त्याचा प्रसार वाढण्याचा धोका लक्षात घेऊन यावेळी गर्दी टाळावी, असं त्यांनी सांगितलं. आज मुंबईत मलबार हिल इथल्या सह्याद्री अतिथीगृहात रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वतयारीबाबत बैठक झाली. या बैठकीत ते बोलत होते. चैत्यभूमीचा स्तूप जीर्ण झाला असून त्याचा पुनर्विकास करणं आवश्यक आहे. त्यामुळे त्वरित चैत्यभूमीचा स्तूप दीक्षाभूमीच्या स्तूपाप्रमाणे भव्य बनवावा. त्यासाठी महापालिकेकडे असलेला 6 कोटी रुपयांपर्यंतचा निधी उपयोगात आणावा, अशी सूचना आठवले यांनी केली. इंदू मिल इथं उभारलं जाणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम येत्या 36 महिन्यात पूर्ण होईल, अशी माहिती शापूरजी पालनजी कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली. महात्मा फुले मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळात 200हून अधिक कर्मचाऱ्यांच्या जागा रिक्त असून त्या त्वरित भराव्यात, यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवत असल्याचं आठवले यांनी सांगितलं.
प्रसिद्धी माध्यमांनी स्वतःच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करायला हवी, असं मत केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केलं आहे. माणिकचंद्र वाजपेयी तथा मामाजी यांच्या जन्मशताब्दीच्या सांगता समारंभामध्ये आज ते बोलत होते. यावेळी त्यांनी मामाजींच्या आठवणी जाग्या केल्या आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वाहून घेतलेल्या निष्ठावंत जुन्या कार्यकर्त्यांच्या स्मृतीला देखील उजाळा दिला. प्रसिद्धी माध्यमांच्या स्वातंत्र्यावरती सरकारचा विश्वास आहे, मात्र त्यांनी टीआरपीच्या मागे लागून सवंग बातम्या देणं टाळावं, असंही जावडेकर म्हणाले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
मुंबई शेअर बाजारात आजही गुंतवणूकदारांमध्ये उत्साह दिसला. दिवसअखेर निर्देशांकात 304 अंकांची वाढ झाली आणि तो 39,789 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 76 अंकांची वाढ झाली आणि तो 11,739 अंकांवर बंद झाला. डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य आज 13 पैशांनी वधारलं. चलन बाजारात आज विनिमय दर प्रति डॉलर 73 रुपये 33 पैसे इतका राहिला. हवामान. येत्या 2 दिवसात विदर्भात काही ठिकाणी तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात मुंबई शहर आणि उपनगरात आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे.
आणि शेवटी पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. राज्यातल्या महिला बचत गटांना 523 कोटी रुपयांचा निधी द्यायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. देशात कोविड-19चे रुग्ण बरे होण्याचा दर 85 टक्क्यांच्या वर. राज्यात काल 17,141 रुग्ण बरे होऊन घरी परतले, तर 12,258 नव्या कोरोनाबाधितांची नोंद. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शासन प्रमुख म्हणून सलग 20 वर्षात पदार्पण केल्याबद्दल केंद्रीय मंत्रिमंडळाकडून त्यांचं अभिनंदन. केंद्र सरकार उद्यापासून कोरोनाबाबत जनजागृती मोहीम सुरू करणार आणि मुंबईत उपनगरी रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याची मुंबई उच्च न्यायालयाची सूचना. आकाशवाणीच्या बातम्यांसह जगभरातल्या बातम्या तुम्ही ट्विटरवर AIRnews_Mumbai या हँडलवर देखील दिवसभर पाहू शकता. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणी मुंबई अस्मिता वाहिनी तसंच AIR Marathi DTH उपग्रह वाहिनी. संध्याकाळचे 7:15 वाजलेत. कोरोना वृत्तविशेष आता प्रसारित करीत आहोत.
श्रोतेहो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत उद्यापासून देशभर सुरू होत असलेल्या राष्ट्रीय कोरोना प्रतिबंधक सामाजिक वर्तणूक अभियानाची विविध पैलूंच्या अनुषंगानं घेतलेली ही माहिती. श्रोते हो, देशात कोरोनानं शिरकाव केल्यानंतर आता अर्ध्या वर्षाहून अधिक काळ लोटला आहे. अख्ख्या जगाचे व्यवहार थांबवून ठेवणारा हा आजार त्याच्या उगमस्थानी म्हणजे चीनमध्ये नियंत्रणात आलाय असं चित्र दिसतं. पण जगभरात मात्र कोरोना संसर्गाचं चित्र अगदी उलटं आहे. सुरुवातीला आपल्याकडेही परिस्थिती नियंत्रणात आहे असं वाटत होतं, पण कोरोनाच्या संसर्गाचा वेगच इतका आहे की पाहता पाहता 67 लाखांहून अधिक म्हणजेच जगभरातल्या दुसऱ्या क्रमांकाची कोरोनाबाधितांची संख्या आपल्या देशात आहे. अर्थात यापैकी 85%हून अधिक लोक बरे झाले आहेत, हेही तितकंच खरं. दुसरीकडे लोकसंख्येत दिवसागणिक होत असलेली वाढ कमी होत असली तरी चिंता निर्माण करणारी आहे, हे आपल्याला नाकारता येणार नाही. म्हणूनच तर कोरोनाच्या संसर्गामुळे एका झटक्यात लॉकडाऊनमध्ये गेलेलं आपलं सामान्य जगणं आणि अर्थचक्र हळूहळू अनलॉक होत असलं तरी पूर्णतः अनलॉक झालेलं नाही. ते पूर्ण अनलॉक व्हायचं असेल तर त्यासाठी गरज आहे ती या आजाराला रोखणारी लस येण्याची किंवा आपणच जबाबदारी पाळून हा संसर्ग रोखण्याची. त्या दृष्टीनं आपल्याला मास्क घालणं, परस्परांपासून सुरक्षित अंतर राखणं आणि हात स्वच्छ धुणं या त्रिसूत्रीचं पालन करायला हवं. अर्थात हे सोपं असलं तरी जबाबदारीने केलं जात नाही, हेही खरंच. म्हणूनच केंद्र सरकार उद्यापासून देशभरात राष्ट्रीय कोरोना प्रतिबंधक सामाजिक वर्तणूक अभियान राबवणार आहे. हे अभियान काय आहे, त्या अंतर्गत कोणते उपक्रम राबवले जातील, त्यातनं काय साध्य करायचंय, याविषयी अधिक माहिती देत आहेत पत्र सूचना कार्यालयाचे पश्चिम विभागाचे महासंचालक मनीष देसाई.
लोकांमध्ये कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर म्हणजे कोविड योग्य वर्तन वाढवण्याच्या उद्देशाने पंतप्रधान उद्या देशव्यापी कोविड जनजागृती मोहिमेच्या शुभारंभाची घोषणा करतील. खऱ्या अर्थाने ही एक जन आंदोलन असेल. या अभियानामध्ये भारत सरकारचे विविध मंत्रालये आणि विभाग तसेच राज्य सरकारे सहभागी होतील. हल्लीच केंद्र सरकारचे कॅबिनेट सचिव सर्व राज्य मुख्य सचिवांची बैठक घेऊन या अभियानाचे महत्व विशद केले आहे. दरवर्षी ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत विविध जाती धर्माचे सण तसेच उत्सव साजरे होतात. हा मोहिमेची वेळ विशेषतः महत्वाची आहे, कारण आपण आता नवरात्र, दसरा, दीपावली, क्रिसमसच्या फेस्टिवल सीझनमध्ये प्रवेश करत आहोत. यावर्षी पसरलेल्या कोविड-19 संसर्गाच्या पार्श्वभूमीवर सण किंवा उत्सवादरम्यान त्या संसर्गाचा प्रसार टाळण्यासाठी आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने काही मार्गदर्शक कार्यप्रणाली जारी केला आहे. लोकांनी उत्सव साजरे करावे, परंतु योग्य वागणूक घ्यावी अशी आमची इच्छा आहे. कोविड संसर्गावर मात करण्यात भारताने उल्लेखनीय प्रगती केला आहे. गेल्या काही आठवड्यामध्ये रोगमुक्त होणाऱ्यांच्या संख्येचा आलेख सतत चढता राहिला आहे. गेल्या 24 तासामध्ये पुन्हा एकदा नव्याने बाधित झालेल्या रुग्णांपेक्षा रोगमुक्त झालेल्या संख्या जास्त असल्याचे दिसून आले आहे. महाराष्ट्रात पण कोरोनाचा प्रादुर्भाव काहीसा नियंत्रणात येत असून रुग्ण बरे होण्याचे प्रमाण वाढत आहे. राज्यातील प्रमुख जिल्ह्यात सक्रिय रुग्णांच्या संख्येतही घट होताना दिसत आहे. पण जोपर्यंत लस नाही मिळत तोपर्यंत आम्हाला सावध राहायला लागेल. गेल्या 5-6 महिन्या कालावधीत या आधीच पुरेशी जागरूकता निर्माण केली असल्यामुळे आता वर्तणूक बदल म्हणजे बिहेवियर चेंज कम्युनिकेशन मोहीम राबवण्याची गरज आहे. तज्ज्ञांनी आम्हाला सांगितले आहे की एक प्रभावी कोरोना व्हायरस लस येईपर्यंत मास्क घालणे ही आमची मुख्य प्रतिरक्षा आहे. तरीही नुकत्याच झालेल्या सर्वेक्षणात असे कळलं आहे की बहुतेक लोक योग्य प्रकारे मास्कचा वापर करत नाही. काही गैरसोयी होऊ शकतात, परंतु मास्क अजूनही कोविड विरुद्ध आमचा सुरक्षा कवच आहे. या मोहिमेदरम्यान वारंवार हात धुवा, मास्क योग्यपणे वापरा, 2 गज एवढे अंतर राखा हे महत्वाच्या संदेशाचा पुनरुच्चार केला जाईल. या संदर्भात आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने महत्वपूर्ण कम्युनिकेशन पॉइंटर्स काढले आहेत. ते प्रिंट, इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडिया तसेच डायरेक्ट कम्युनिकेशनद्वारे संप्रेषित करणार आहे. राज्य सरकारी संस्था तसेच जिल्हा प्रशासन यापूर्वी कोविड संवादात सहभागी असून माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे क्षेत्रीय कार्यालय जसे प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांशी संवादासाठी press information bureau, video van फिरत्या प्रदर्शनाच्या माध्यमातून क्षेत्रीय पातळीवर संवादासाठी प्रादेशिक संपर्क विभाग आणि प्रसार भारतीचे डीडी सह्याद्री आणि आकाशवाणी वृत्त विभाग हे जिल्ह्यातील जिल्हा प्रशासन आणि महानगरपालिकांनी केलेल्या प्रयत्नांचा सहकार्य करतील. दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या शिवाय कोविड योग्य वर्तनाचा संदेश देण्यासाठी सरकारने खासगी मीडिया संस्था, FM channel, community radio station पर्यंत संपर्क साधला आहे. महाराष्ट्र सरकारचे माझे कुटुंब माझी जबाबदारी अभियानही आता जोरात सुरू आहे. मला खात्री आहे की राज्य आणि केंद्र सरकारच्या एकत्रित प्रयत्नांनी आम्ही हा संदेश अधिक प्रभावीपणे पोहोचू शकू.
श्रोते हो, कोरोनावर लस नाही हे आजचं जरी वास्तवच आहे, पण म्हणूनच कोरोनाचा संसर्ग रोखता येणार नाही असं मात्र बिलकुल नाही.
उलट कोरोनावर लस नसली तरीही मास्क वापरणं, परस्परांपासून सुरक्षित अंतर राखणं आणि हात वारंवार स्वच्छ धुणं हे तीन नियमांचं पालन केलं तर कोरोनाचा संसर्ग रोखता येऊ शकतो. हे आपल्याला जागतिक आरोग्य संघटनेसह आपलं केंद्र तसंच राज्य सरकार वारंवार सांगतच आलं आहे. तरीही त्याचं पालन न करण्यामागे माहितीचा अभाव हे एक मुख्य कारण असू शकतं. त्या दृष्टीनंच केंद्र सरकारचं कोरोना प्रतिबंधक राष्ट्रीय सामाजिक वर्तणूक अभियान अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तेही राज्यातही प्रभावीपणे राबवलं जाणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनंच या अभियानाच्या यशस्वीतेसाठी राज्यात कशा प्रकारचं नियोजन केलंय, तसंच कोरोनापासूनच्या बचावासाठीच्या त्रिसूत्रीचं महत्त्वाविषयी अधिक सांगतायत राज्याचे आरोग्य सचिव डॉक्टर प्रदीप व्यास.
महाराष्ट्र राज्यात आपण 15 सितंबर पासून माझे कुटुंब माझी जबाबदारी म्हणून एक मोहीम हाती घेतलेली होती. तर जेव्हा देश पातळीवर राष्ट्रीय सामाजिक वर्तणूक अभियान जो आपण सुरू केलेला आहे, सो दोघांची आपण सांगड घालता येईल. महाराष्ट्रात आपण 55,000 पेक्षा जास्त टीम बनवले आहे. प्रत्येक घरी घरी आपण महाराष्ट्रात जाणार आहोत आणि 25 ऑक्टोबर पर्यंत कमीत कमी 2 वेळे प्रत्येक कुटुंबाचे प्रत्येक माणसाचे टेम्परेचर आणि ऑक्सिजन सॅच्युरेशन मोजणार, त्यांना आरोग्य शिक्षण विषयी मेसेजेस देणार आणि जर त्यांना काही बाकीचे आजार असेल तर त्याची माहिती पण आपण गोळा करतो आहे. आणि याचा परिणाम आता दिसू लागलेला आहे, कारण 10 दिवसापासून आपले जो ऍक्टिव्ह केसेस आहे, ज्याला आपण सक्रिय केसेस म्हणतो, त्याचा नंबर हळूहळू कमी होत आलेला आहे. त्याचे नियोजन आपण चांगलं केलेलं आहे. 55,000 जो टीम आहे त्या प्रत्येक टीम मध्ये 3 मेंबर्स आहे. आशा, ANM किंवा बाकीचे काही शासनाचे प्रतिनिधी म्हणून एक कर्मचारी आहे. याशिवाय आणखीन 2 जो मेंबर्स आहे ते स्थानिक स्तरावर ते काही स्वयंसेवक किंवा सरपंचाचे प्रतिनिधी किंवा नगरसेवकाचे प्रतिनिधी असा म्हणून आहे, कारण की ते लोक चळवळ म्हणून आपण हे माझी कुटुंब माझी जबाबदारी आपण राबवित आहोत. आणि यामध्ये आपण अनेक असे रुग्ण आहे जे की त्यांना कोविडचा जास्त प्रादुर्भाव होऊ शकत होता, म्हणून त्यांना जे ओबेसिटी आहे किंवा डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, त्यांना आपण वेगळे काढलेले आहे, त्यांची आपण टेस्टिंग केलेली आहे. आणि काही जे असिम्प्टोमॅटिक ज्यांना काही लक्षणे न होते परंतु ते कोविड म्हणून आपल्याला सापडलेले आहे, त्यातून प्रादुर्भाव पसरू शकत होता, त्यावर आता आपल्याला आळा घालता येईल म्हणून याचं चांगलं आपण नियोजन केलेलं आहे. कोरोना एक संसर्गजन्य रोग आहे आणि संसर्गजन्य रोगासाठी आता या क्षणी आपल्याकडे काही असा हमखास औषध नाही आहे आणि याच्यासाठी लसी बनवण्याचे अनेक प्रोजेक्ट सुरू आहे, पण अजूनही लस उपलब्ध झालेली नाही आहे. म्हणून याचा प्रतिबंधक म्हणून फक्त ज्या माध्यमातून कोरोना पसरतो त्या माध्यमाला ज्या प्रतिबंध करता आला कोरोनापासून बचाव करता येईल. म्हणून आपण काय म्हणतो आहे की एकमेकापासून कमीत कमी 6 फीटचा डिस्टन्स ठेवा, हात वारंवार धुवा, आणि मास्कचा वापर करा. जसे की तुम्ही जर बाहेरून आला तर आल्यावर आधी अंघोळ करावी, कपडे धुण्यासाठी थेट बादलीमध्ये टाका आणि जेवताना समोरासमोर बसू नये आणि जर काही लक्षणे दिसले असतं त्वरित वैद्यकीय मदत घ्या आणि तुमची प्रतिकार शक्ती जो आहे ते तुम्ही टिकवण्यासाठी सकस आहार घ्या. आणि यासाठी आपण ते प्रत्येकाला सांगतोय की ऑटो रिक्षा चालक आहे त्यांना आपण सांगतोय की मास्क नसल्यास तुम्ही प्रवेश देऊ नये तुमच्या ऑटो रिक्षामध्ये किंवा बसमध्ये प्रवेश देऊ नये. दुकानदारांना आपण सांगतोय की तुम्ही दुकानमध्ये प्रवेश देऊ नये, ग्राहक आले तर त्याच्या हातावर तुम्ही सॅनिटायझर फवारा आणि ऑफिसमध्ये तुम्ही बसत असाल तर तिथे वातानुकूलन यंत्रणेचा वापर टाळा, ऑनलाईन कामकाजावर भर द्या किंवा वाहन चालवताना किंवा प्रवास करतानाही मास्क लावा, सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये. अशा प्रकारचे बरेच आपण लोकांना मेसेजेस देतोय. म्हणून की जोपर्यंत लस उपलब्ध होत नाही किंवा हमखास औषध उपलब्ध होत नाही तोपर्यंत आपण या सर्व नियमाचे पालन करून कोरोनापासून पण आपण स्वतःचा बचाव करू शकतो.
श्रोते हो, कोरोनाबद्दल नागरिकांच्या मनात असलेली भीती हे देखील अपुऱ्या माहितीमागचं एक कारण असल्याचं नाकारता येणार नाही. ती दूर झाली तर कोरोना विरुद्धच्या लढ्यात अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या नागरिकांचा सहभागही निश्चितच वाढेल आणि ती अत्यंतिक गरजही आहे. त्या दृष्टीनंही आरोग्य सचिव डॉक्टर प्रदीप व्यास यांनी केलेलं मार्गदर्शन त्यांच्या शब्दात.
महाराष्ट्रामध्ये लोक म्हणतात की सर्वात जास्त केसेस आहे, आपल्याकडे 14,65,000 पेक्षा जास्त केसेस कालपर्यंत होते. परंतु एक गोष्ट फार लक्षात ठेवणे योग्य आहे की आपल्याकडे हे जो केसेस आहे त्यापैकी 80% केसेस बरे होऊन घरी गेलेले आहेत आणि जे क्रिटिकल आहे, ज्यांना ऑक्सिजनची गरज आहे, आज सध्या व्हेंटिलेटरवर किंवा ऑक्सिजनवर आहे, त्याची संख्या आहे फक्त 23,000. म्हणजे आपल्याकडे जे सक्रिय रुग्ण आहेत ते आहे 2,46,000च्या जवळपास. आता 2,46,000 आपल्याकडे ऍक्टिव्ह रुग्ण आहे, 11,80,000 केसेस बरे होऊन घरी गेलेले आहे. मग जो हे जे 2,46,000 आपल्याकडे ऍक्टिव्ह केसेस आहे त्यापैकी जो क्रिटिकल केसेस आहे, ज्यांना ऑक्सिजन किंवा व्हेंटिलेटर आपण लावलेला आहे, त्याची संख्या फक्त 23,000 आहे. आता 23,000 2,46,000 पैकी 10% सुद्धा नाहीये. म्हणजे ज्या लोकांना रोग झालेला आहे त्यापैकी 10% लोकांना सुद्धा ऑक्सिजनची गरज लागत नाही. तो एक फार महत्वाची बाब आहे, कारण की 80% मध्ये काही होणार नाही, तुम्हाला पण कळणार नाही किंवा फार सौम्य प्रकारचे लक्षणे असणार, थोडाफार ताप येणार, थोडाफार खोकला येणार, तुम्ही ओरल मेडिसिन घेणार आणि ते 7-10 दिवसामध्ये बरं होणार. काही लोक ज्याची वय 65 पेक्षा जास्त आहे किंवा डायबिटीज, हायपरटेन्शनचा आजार आहे किंवा ओबेसिटी आहे किंवा स्थूलपणा किंवा दुसरे काही प्रकारचे कंडिशन्स असतात, त्या कंडिशनमध्ये 10% लोक असं असू शकतात ज्यांना की ऑक्सिजनची गरज आहे. आता जे 10% आहे त्यापैकी व्हेंटिलेटरवर ज्यांना लावण्याची गरज पडली ते सध्या आज रोजी आपल्याकडे 2,300च्या जवळपास आहे, म्हणजे 1% सुद्धा नाही. जो लोकांमध्ये ते असं आहे की आपल्याला व्हेंटिलेटर मिळणार की नाही, जर आपण आजारी पडलो तो व्हेंटिलेटर लावला तर काय होईल, व्हेंटिलेटरचे बेड उपलब्ध नाही आहे, ऑक्सिजनचे बेड उपलब्ध नाही, असं काही नाही. आपल्याकडे राज्यामध्ये 3,70,000 पेक्षा जास्त बेड आपण तयार करून ठेवलेले आहे.
आपल्याकडे 60,000 पेक्षा जास्त ऑक्सिजनचे बेड आहे. आपल्याकडे 7,800 व्हेंटिलेटर आहेत. जेव्हा की आपल्याकडे जे लोक सध्या व्हेंटिलेटरवर आहेत त्याची संख्या फक्त 2,300 आणि उपलब्ध व्हेंटिलेटर 7,700. म्हणजे आपल्याकडे व्हेंटिलेटर आहे, ऑक्सिजनचे बेड आहे, ऑक्सिजनची उपलब्धता आहे. आपण देशामध्ये सर्वात जास्त ऑक्सिजन प्रोड्यूस करणारा राज्य आहोत. आपण 1,000 मेट्रिक टनच्या जवळपास दररोज ऑक्सिजनचं उत्पादन करतो आणि 600 किंवा 650 टनापर्यंत आपल्याला कोविडसाठी दररोज ऑक्सिजन लागते. म्हणजे काही असं फार जास्त चिंता करण्याची, काळजी करण्याची गरज नाही. अनेकदा काय होते की कोरोनाचे रोगी आहे ते हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर ते असं म्हणतात किंवा त्याचे नातेवाईक म्हणतात की आम्हाला व्हेंटिलेटरच्या बेड पाहिजे, आम्हाला ऑक्सिजनचे बेड ठेवा. तो त्यासाठी आम्ही वारंवार लोकांना असं सांगतो आहे की हे जो विषय आहे की पेशंटला व्हेंटिलेटरची आवश्यकता आहे की नाही, पेशंटला ऑक्सिजनची गरज आहे की नाही, ते तुम्ही जो संबंधित चिकित्सक आहे, डॉक्टर आहे त्याच्यावर सोडा. कारण की हे पण आपण पाहिलेलं आहे की या रोगामध्ये अनेकदा भीतीमुळे लोकांना जास्त त्रास होते, ज्याला आपण सायकोसोमॅटिक डिसऑर्डर म्हणतो किंवा सायकोलॉजिकल रिझन्स म्हणतो, त्यामुळे पण मृत्यू किंवा परिस्थिती खराब होण्याची शक्यता असते. कारण की जर संबंधित रोगीला असं वाटला की मला बेडच मिळत नाही, मला तो ऑक्सिजन पाहिजे, मला मिळत नाही, तर मग त्याची हालत खराब होऊन जाते. खरोखर गरज आहे की नाही तो तुम्ही संबंधित चिकित्सकावर सोडा, कारण आपल्याकडे बेड उपलब्ध आहे, ऑक्सिजन आहे, व्हेंटिलेटर आहे, सुविधा आहे, तर त्याबद्दल तुम्हाला काळजी करण्याचे काही कारण नाही. पण जो आता म्हणतो आहे वारंवार लोकांना की ते तर त्रिसूत्री जो आपण ठेवलेली आहे की तुम्ही मास्कचा वापर करा, हात धुवा आणि एकामेकापासून थोडासा सुरक्षित अंतर ठेवा, तोच फार महत्वाचा आहे. आणि मला असं वाटतं की ते असं भीतीचं काही कारण नाही आहे आणि पण ते काळजी घेणे फार आवश्यक आहे.
श्रोते हो, कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी विविध उपक्रमांच्या माध्यमातून शासन आणि प्रशासन निकराचा लढा देत आहे. चला या लढ्याला निर्णायक साथ देऊया. राष्ट्रीय कोरोना प्रतिबंधात्मक सामाजिक वर्तणूक अभियानाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य सचिव डॉक्टर प्रदीप व्यास यांनी आकाशवाणीला दिलेली सविस्तर मुलाखत आपण कोरोना वृत्तविशेषच्या उद्याच्या भागात ऐकणार आहोत. याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या जयदेवी पुजारी स्वामी, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय सोनाली मंचेकर आणि सोमनाथ सर्वगौड आणि निवेदन शैलेश मोहिते.